अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त आष्ट्यात रॅली, पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह एन सी सी कॅडेट्सनी घेतला उत्स्फूर्त सहभाग. बुधवारी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सांगली, आष्टा पोलीस ठाणे, सांगली जिल्हा नशाबंदी मंडळ आष्टा तसेच महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, आर्मी व एअरफोर्स एन सी सी आष्टा यांच्या संयुक्त विद्यमाने आष्टा शहरातून जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सांगली जिल्हा नशाबंदी मंडळ आष्ट्याचे अध्यक्ष समीर गायकवाड, त्यांचे सहकारी आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, त्यांचे सर्व पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या आर्मी व एअरफोर्स एनसीसीचे सर्व कॅडेट्स यांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. आष्टा पोलीस स्टेशनपासून रॅलीस सुरुवात झाली. तिथून शिंदे चौक, चौंडेश्वरी मंदिर मार्गे नगरपालिका येथे रॅली पोहोचली. नगरपालिकेच्या समोर रॅलीमध्ये सहभागी सर्वांनी नगरपालिका अधिकारी, कर्मचारी व उपस्थित सर्व नागरिकांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली. सदर रॅलीमध्ये आर्मी एनसीसीचे captain R S Bhosale, A C Salunke, air force एनसीसीचे faster officer M A Phirange व त्यांच्या सर्व कॅन्डिडेट्सनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, आष्टा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.